हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशात सर्व मजेत ना? आता वाजले सकाळचे साडेनऊ. आजची मॉर्निंग लवकर झाली नाही. आज आहे आषाढी एकादशी. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजची मॉर्निंग लवकर झाली, आई पण लवकर उठल्यात. आई तर चार वाजताच उठल्यात. मस्त आईने देवाची आंघोळ वगैरे के-, केली आता. आणि देवाबत्तीसुद्धा लवकरच झाली. गोलूचे पप्पा गेलेत कामाला आणि गोलू गेलेला आहे कौशाला. आणि आज आशिषचा बड्डेसुद्धा आहे. बड्डे सेलिब्रेटसुद्धा आपल्याला करायचं आहे. आणि बघूया आज दिवसभरात आम्ही काय काय करणार आहोत आणि बड्डे सेलिब्रेशन कसं होणार आहे. भेटूया थोड्याच वेळात. बड्डे सेलिब्रेशन काय आज एकादशी आहे, त्याच्या मुलं छोटासाच असेल, नंतर पार्टी होईल आमची. आणि भेटूया आता थोड्याच वेळात. आणि मस्त लवकरच आमच्या देवांची आज आंघोळ झाले. मस्त शोभून दिसतात देव. आईने मस्त रांगोळीसुद्धा काढले. मस्त छान रांगोळी काढले आईने. आईनं रांगोळी काढायला जाम आवडतं. हाय गाईज, आणि आता वाजले सकाळचे साडेदहा आणि मी आता खिचडी बनवायला घेतली बटाट्याची. आई चालत एकादशीला, तर त्याच्यामुळे आईला डबा न्यायचा आहे, बनवून घेते मी आणि मी सुद्धा खाऊन घेते. हाय गाईस, आणि आता वाजले दुपारचे साडेबारा आणि आता मी घेतले भगर आणि आमटी बनवायला गोलूच्या बाप्पासाठी आणि माझ्यासाठी. आई गेल्यात एकादशीला खिचडी घेऊन. आणि आशिषचा बड्डेसुद्धा इथे करायला लागणार आहे, काय की आई पण नाही घरात आणि संध्याकाळचं जेवण बनवायला लागणार, त्याच्यासाठी मी आपल्याच्या मुलाला इथेच बोलवले. संध्याकाळी जाऊ आम्ही कौशाला, की संध्याकाळचं जेवण उपवास सोडायचा लागेल म्हणून इथं जेवण बनवायला लागेल. त्याच्यामुळं मग गडबड होईल, वापस जा वापस ये, म्हणून मी त्यांना सांगितलं इथे या तुम्ही, इथे बड्डे करूया, संध्याकाळी तिकडे जाऊया आणि मग भेटूया संध्याकाळी कौशाला गेल्यावर. आता बघू इकडे बड्डे करतो आधी. आता जेवणाची तयारी करायला लागेल, आता गडबड होईल माझी भरपूर. कौशाला जायचा होता, सगळा प्लॅन चौपट झाला. इथे बड्डे सेलिब्रेट करतो आता, पटापट त्यांना जेवण बनवतो आधी आणि आमच्यासाठी भगर आमटी बनवतो. भेटूया आता थोड्याच वेळात.
टेनिस क्रिकेटचे काय बोलतात ते भेट चाहते
कर कर इधर हम लोग चार्जिंग
बस. समोर बघ, समोर बघ. ताडे लिहिले ते.
नाही नाही, काटे का नाही.
ये यो दे बॅट. अरे
पहिला समरला.
थांब, लोक आले, पाहुणे आले आणि पाहुणे आले तिथं.
उसका आज बर्थडे.
थांबा थांबा.
फोटो बी
बस
त्याने ब्लर करले फोटो.
उभा राहा, उभा राहा. हा, इथं बघ. ओके, मैं मैं बनाएगा उसको. रुक रुक, इधर देख.
ऐसा फोटो काढ, ऐसा फोटो काढ.
मैं देगा बना के समोर बराबर. हा, रुक रुक रुक, इथं बघा. थांबा. हा, समोर इधर इधर या भाऊ.
दे माझ्याकडे मोबाईल दे.
ऐक.
हाफ घेता, हाफ घेता. हा, निनाद, निनादच्या इकडे बघा तुमचं हे.
थांब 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 थांब.
थांबा ते त्यांना घाल.
इकडे बघ. आणि काय?
थांबा, इथं बघा. याला मुने इथं बघ. भाऊ, सगळे इकडे बघा. ओके. हा.
फक्त सगळ्यांना आमचा.
चौथ्या दुसरं.
यो मोठ्या आत्याचा मुलगा, यो दोन नंबर आत्याचा पोरगा, यो तीन नंबर आत्याचा पोरगा आणि यो मानलेल्या आत्याचा पोरगा. हाय गाईस, आणि आता वाजले संध्याकाळचे साडेसात. जस्ट रेडी झाली, उपवास वगैरे आज लवकरच सोडला आणि मी चाललेले आहे कौशाला. आता आशिषचा बड्डे कौशाला सेलिब्रेट करू. तुला भेटूया आता कौशाला गेल्यावरच.
डायगरचे चालू झाले, आज चालू झाले डायगर.
जिल्हा आलेला आहे आमचा. जिल्ह्याची एंट्री झालेली आहे. जिल्ह्यांच्या पोरी आहे आमचे सगळे. चला या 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 या. अरे वा वा वा, कानोळे पण आला आमचा. पोरी आल्या या सगळ्या आमचा जिल्ह्यांच्या पोरी. आणि सगळी बसला नाही तर मंडळी.
ते एका ए, झालं.
बर्थडे सेलिब्रेशन चालू झालंय.
परत परत आरती आरती घ्यायला सांग. ती माचीच आहे ना भाऊ? ए, घाल घाल घाल.
कुछ तो युनिक. घाल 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 घाल. असा असा असा.
ए, राहू दे. हो, बस बस बस, इथं बस.
एक नंबर चष्मा. अरे ये ये.
असं बघायला लागतं.
हा राहू दे, उलटा घाल उलटा.
ए, बरोबर हसतोय, ऍक्टिंग करत.
ए अरे माशी घे.
हा
अरे बाबा, अरे काड्या वरती
बघ ना तसं घाल.
उलटा.
बाबा.
डोक्याला लावला.
दिसतंय का त्या?
अरे इथं असं वाकायला लागतं.
हा राहू दे, लय भारी.
असा घालू,
हा नको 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 तसं ना.
ना कसं
हा एक नंबर दिसतोय.
असा पकडून घालायला लागतं.
साप होतो.
बाबला बोलू द्या.
तिथे थांबलो होतो.
अरे काय
अरे काही दिसतच नाही.
आई ओ वापस
आता पटांगी लावत.
फाट.
ए, ए, ए! अरे दोन घे ना तुम्ही, लगेच लावू ना तुम्ही.
हो त्या वाच ना त्यावर.
सिगरेट हा तुझं.
काय करा ना.
अरे पण ते काय तर झालं पुरे.
लायटर आण.
आखी माचीस कबुली. अरे दोन घे आज.
अरे आटलं.
आज भाऊ भूक मारतो. भूक मारत होतो नाही, हाताचा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to.
या मोठ्या. शाबास मोडक्या.
मॅगी मॅगी घे मॅगी बॉल.
आता पर्यावा.
अरे आशिषचा बर्थडे आहे.
फोटो फोटो तो घालूनच करा.
हा ना.
अरे तुम्ही टोपी करा ना, तो घाला ना, काय भारी वाटेल.
एक नंबर ना कपडा आपली वर्दी ना दुसरा पाहिजे.
राहू दे ना. बर्थडे करता.
बडे फोटो काढ ना.
हप्ता ना झाला.
रविवार रविवार पर्यंत व्हॅलिडिटी होती, रविवार जायला खपला.
ए आण रे तो केक.
बाबू जमा कर.
बाहेर तर आणायला
पाया.
बाहेर नंतर चाललंच ना.
ते म्हणा चष्मा घाल ना तो. हा, घाल रे.
आशिषचा चष्मा घाल ना.
घाल घाल.
थांब दादा, फोटो काढ ना रे.
नको त्याचा तो.
काम करायचं कुठं?
अरे
धर धर.
स्कॅन स्कॅन करा पैसे.
चला चला पटा.
ठीक आहे. उपास आहे ना म्हणून.
हा दा.
हॅलो.
चला कोण?
याला खांद्यावर घेऊ.
करता करता
तरी कधी.
करता
त्याच्यावर घे ना. त्याच्यावर उभा राहा ना.
अरे
उभा राहा. मग फिरा.
एक फोटो का?
ना.
दादा आमचे करतात.
हॅलो.
नाही करायचं.
हा जो ठीक आहे, तो बरोबर.
ए अरे कपडा दे रे.
तो नाव ठेवलेला याचा इथं फिरवला.
लल्ला फेमस हुआ. लल्ला भारत देश के मुल्कों में देखा.
लल्ला.
ए कपडा आणतो, कपडा आणतो. अरे
केक पडले, केक पडले.
Happy happy birthday to you, happy birthday to happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Munya, happy birthday, happy birthday to you, happy birthday to you. Nikku bye, Nikku bye, birthday to you, happy birthday to you, happy birthday, birthday, birthday to you. Oh so guys, bye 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 bye. Hi guys, आणि आता आले संध्याकाळचे साडेसात, जस्ट रेडी झालो. आम्ही चाललो आहोत खार्डीला. आज आहे माझ्या आत्याच्या मुलाचा वाढदिवस, निनादचा बड्डे आहे. तर आम्ही चाललो बड्डेला, छोटीशी सेलिब्रेशन करणार आहोत. भेटूया आता तिकडे गेल्यावरच. कोण कोण येणार आहे भेटूया तिकडे गेल्यावर.
तो हसते बघ.
का ना असं पाहून लागतात ते.
या घ्या त्याला काही बोलत नाही.
का ना?
हो गया.
नको नको, कशाला.
नको, घ्या घ्या.
ये नको. जा तिथे जा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ninad, happy birthday to you. नानाला भरव आहे.
नाना दे बाबू.
बाबूला काय करता?
ओके, चालेल.
जा भूपेन.
अरे एक हफ्ते समोर.
त्याला नाही आणला
त्याला मी बोलणार होतो पहिले व्हिडिओ कॉल केला बरं त्याला बरं ये बरं. घर असतो तो.
त्याला काय सोंग.
हा.
कडला फोटो बी ऐक ना.
इथं बघ.
ऐक ना, माझा फोटो पण घ्या असा रिक्षा. चला मी एकटी जाता, तसं आपण एक सगळी फोटो
ये ये ना तू.
ते व्हिडिओ चालू करा.
कोमल ये ना अश्विनी.
चला या.
इकडे बघ.
तो तिथे टाइम लागेल त्याला. मग इथेच नंतर करतो.
येते तुझ्यावर.
चालेल.
ए, तुला
मम्मी सांग. हाय गाईस, आणि आता वाजत रात्रीचे साडे अकरा आणि आजचा छोटासा ब्लॉग मी इथेच एंड करतो. चला तर बाय बाय, गुड नाईट.